चला बनवूया मित्रांनो गणपती बाप्पांसाठी खुसखुशीत शंकरपाळी. त्यासाठी मित्रांनो एक वाटी दूध घ्या, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी तूप घ्या. ते एकत्र करून चांगलं मिक्स करून घ्या. काढलेले मिश्रण चांगले थंड करून घ्या. त्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी वेलची पावडर टाकून ढवळून घ्या. नंतर मित्रांनो त्यात 5 वाटी मैदा टाका. 1, 2, 3, 4 आणि 5. ते चांगलं मिक्स करून घ्या. मिक्स केल्यानंतर हलक्या हाताने मळून घ्या. थोडा वेळ भिजल्यानंतर मित्रांनो ते हाताने गोळे करून घ्या. नंतर ते लाटून घ्या आणि त्याला मित्रांनो शंकरपाळीचा आकार द्या. गरम तेलामध्ये टाकून मित्रांनो तळून घ्या. हे बघा, तयार झाल्या खुसखुशीत शंकरपाळी.